बालमित्रांनो, आता या पाठ 1 मध्ये हे जे चित्र दिसतंय पहिलं, या चित्रामध्ये काय काय दिसतंय सांगा?
तीन ससे आणि एक झाड दिसतंय.
झाड एक दिसतंय, तीन ससे झाडाखाली खेळत आहेत, एक नदी वाहत आहे आणि झाडाच्या बाजूने एक कोल्हा आलेला आहे, बरोबर?
पाणी नदी दिसतंय.
आता ही तिन्ही ससे गोल करून अगदी नाचत नाचत आहेत, आहे की नाही? आणि दुसऱ्या चित्रात आपल्याला काय दिसतंय? कोल्हा सशांच्या पाठीमागे लागलेला आहे. आणि ससे काय करायला लागलेत आता? धावायला लागले. ससे धावतायत आणि कोल्हा त्यांच्या पाठीमागून धावायला लागलाय. ससे सगळे जीव मुठीत धरून पळायला लागलेत, कारण त्यांना जीव वाचवायचा आहे आता. आणि कोल्हा त्यांना खाण्यासाठी मागून पळत आहे, बरोबर?